आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीच्या बैठका सुरू असतानाच काँग्रेसनेही राज्यात विभागीय स्तरावर बैठका घेण्यास सुरुवात केली आहे. राज्यातील काँग्रेसची पहिली बैठक गुरुवारी अमरावतीत होणार असून या बैठकीला काँग्रेसचे राष्ट्रीय नेते रमेश चेन्निथला, प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्यासह राज्यातील इतर नेते आणि अमरावती विभागातील पाचही जिल्ह्यातील कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत.
विभागीय बैठका आहेत, विभागातले सगळे जिल्ह्यातली सगळी माणसं अमरावतीला येणार आहे आणि आत्ताच नवीन अपॉइंटेड जनरल सेक्रेटरी आमचे जे आहेत AICCचे चेन्निथलाजी, ते येणार आहेत. त्यांच्यासोबत नाना पटोले प्रदेशाध्यक्ष ते पण असतील, अशोकराव चव्हाण साहेब पण असतील, बाळासाहेब थोरातजी पण असतील आणि पृथ्वीराज चव्हाण साहेब पण येतो म्हणाले होते. तर पूर्ण अमरावती डिव्हिजनमध्ये जेवढे जिल्हे आहेत आणि जेवढ्या लोकसभा आहेत त्याचं एकंदरीत त्याचा आढावा आणि सगळ्या कार्यकर्त्यांसोबत भेट, जिल्हा काँग्रेस कमिटी, शहर काँग्रेस कमिटी यांच्यासोबत पण भेट आहे. तर चांगलं आहे. आणि चेन्निथला साहेब संघटनेतले आहेत, लहानाचे मोठे संघटनेमध्ये झालेले आहेत आणि भरपूर ऊर्जा त्यांच्या या नेतृत्वामध्ये काँग्रेसला मिळेल अशी अपेक्षाही आहे.
ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर हे इंडिया आघाडीमध्ये आले पाहिजेत. सोबतच प्रकाश आंबेडकर यांनी भारत जोडो न्याय यात्रेमध्ये सुद्धा सहभागी झालं पाहिजे, असंही यावेळी यशोमती ठाकूर म्हणाल्या.
नाही, मोठ्या मनानं या सगळ्या गोष्टी एक्सेप्ट झाल्या पाहिजे. सगळ्यांची विचारधारा, वंचितची विचारधारा, काँग्रेसची विचारधारा एकच आहे आणि सर्वधर्म समभावाचे आणि संविधानाचे आपण पाईक आहोत. त्याच्यामुळे यायला पाहिजे आणि सोबत राहायला पाहिजे. इंडिया आघाडीमध्ये देखील ते आले पाहिजे आणि त्यांनी भारत जोडो न्याय यात्रा जी आहे त्याच्यामध्ये देखील सामील झालं पाहिजे असं आमचं मत आहे.
भाजपला छोटे पक्ष संपवायचे आहे, त्यांना वन नेशन वन पार्टी ठेवायची आहे. ते लहान पक्षांना महत्त्व देत नाहीत. षडयंत्र करून लहान पक्षांना त्यांना संपवायचं असल्याचंही ठाकूर म्हणाल्या.
नाही, छोटे पक्ष भाजपला संपवायचेच आहेत. भाजपला एकतर टू पार्टी किंवा one single party, one nation one party असंच करायचं आपल्याला दिसतंय. ते काय फार महत्त्व देतात आहे लहान पार्टीला किंवा ज्या प्रकारे ते षडयंत्र रचतात त्याच्यामध्ये त्यांना तोडफोडच करायची हे दिसतंय आणि संपवायचे आहेत त्यांना छोटे पक्ष सगळे.
भाजपला मुंबई आणि महाराष्ट्राचं महत्त्व कमी करायचं आहे, म्हणून सर्व मोठे व्यापार हे गुजरातमध्ये जात आहेत. बॉलिवूडला त्यांना तिकडे न्यायचं असेल तर हे चुकीचं होत असल्याचंही त्या म्हणाल्या.
भाजपला मुंबईचं आणि महाराष्ट्राचं महत्त्व कमी करायचं आहे. मी मागंही ट्विट केला होता आणि त्याच्यामध्ये मी हेच म्हटलं होतं की आता या सगळ्या नेत्यांना देखील गुजरातमध्ये पाठवा. महाराष्ट्राची जी संस्कृती आहे, महाराष्ट्राची जी गरिमा आहे, ती गरिमा पूर्ण त्यांना हलवायची आहे. आता बॉलिवूड जर त्यांना तिकडे न्यायचं असेल तर हे तर चुकीचं होतं आहे ना, असं थोडी ना होऊ देणार कोणी.
प्रणिती शिंदे, सुशीलकुमार शिंदे यांना भाजपकडून ऑफर असल्याच्या मुद्द्यावर यशोमती ठाकूर यांनी प्रतिक्रिया दिली. सुशीलकुमार शिंदे आणि प्रणिती शिंदे हे भाजपसोबत जाणार नाहीत असा विश्वासही ठाकूर यांनी व्यक्त केला.
मला असं वाटतं की सक्षम उमेदवार आहे स्वतः प्रणिती पण आणि सुशीलकुमार शिंदे साहेब पण. आणि भाजपमध्ये त्यांची ओरिजिनल लोकं किती राहिलेली आहे? ओरिजिनल तर आहेच नाही. आमच्याच लोकांना काहीतरी आरडाओरडा करत असतात आणि घेऊन जात असतात. पण सुशीलकुमार साहेब आणि प्रणितीताई शिंदे पण मला नाही वाटत काँग्रेससोबतच राहतील आणि कुठे जाणार नाही, असं काही मला काही वाटत नाही. तर काही डाऊट घ्यायचा काही विषय नाही आहे.